नगर जिल्हा हा शरद पवारांचा बालेकिल्ला. समोर कुणी असो, शरद पवारांनी डोक्यावर हात ठेवला तर विजय निश्चित. हे समीकरण गेल्या कित्येक वर्षांपासून नगरकरांना माहिती आहे. बारामतीला लागून असल्याने पवारांचे येथे विशेष लक्ष. विखे वगळता या तालुक्यातील इतर अनेक प्रमुख नेते हे पवारांच्या तालमीला तयार झाले. पवारांनी हात धरल्यावर थेट खुर्चीवर बसता येतं याचं ताजं उदाहरण म्हणजे खासदार निलेश लंके. तसंच पवारांनी हात सोडल्यावर खुर्चीच काय पण सगळंच गमावं लागतं याचं उदाहरण म्हणजे अकोल्याचे पिचड कुटुंब. सहकाराचा जिल्हा असल्याने पवारांनी नगरमध्ये कायम सर्वसमावेशक राजकारण केलं. येथे असणाऱ्या प्रस्थापितांना न दुखवता पवारांनी विस्थापितांच्या हातीही अनेकदा सत्तेच्या चाव्या दिल्यात. आत्ताही वयाच्या त्र्याऐंशीव्या वर्षी शरद पवारांचं नगरवर विशेष लक्ष आहे. नगर जिल्ह्यातील बाराही जागांवर महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून आणण्यासाठी पवारांनी टाईट फिल्डिंग लावली. यावेळी पवार साहेब व्हाईट वॉश देतील का हे पाहणं मनोरंजक ठरेल. आता आपण काही जर नगरच्या गोष्टी पाहिल्या तर सहकारामध्ये पवारांचा मोठा वाटा आहे. नगर जिल्हा हा सहकाराचा. येथे तब्बल एकोणीस साखर कारखाने आहेत. पवारांनी कायम या साखर सम्राटांच्या मागे खंबीरपणे उभे राहण्याची भूमिका घेतली. साखर उद्योगाला ऊर्जितावस्था देण्याच्या येथील कारखानदारांच्या प्रत्येक प्रयोगात पवारांनी अनेकांना मोलाची साथ दिली. गडाख, घुले, काळे, कोल्हे, राजळे, थोरात, मुरकुटे या उत्तरेतील सगळ्या साखर सम्राटांनी कधी ना कधी पवार साहेबांची मदत घेतली. राजकारण असो वा सहकार, नगरच्या प्रगतीमध्ये पवारांचा वाटा मोठा नक्कीच आहे. मात्र तरीही पवारांची जादू यावेळी चालेल का हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. आता दुसरा एक मुद्दा, विखेंसोबतचा पाठशिवणीचा खेळ. नगर जिल्ह्यातील चौदाही तालुक्यात शरद पवार साहेब कित्येक कार्यकर्त्यांना नावानिशी ओळखतात. सत्ता असो वा नसो, पवार फॅक्टर शिवाय नगरचे राजकारण पूर्ण होत नाही. नगर जिल्ह्यात पवारांनी कायम विखेंशी स्पर्धा केली. या लढाईमध्ये कधी विखे जिंकले तर कधी पवार. मात्र पवारांना या जिल्ह्यावर किंवा विखेंना संपूर्ण या जिल्ह्यावर कधी एखादी वर्चस्व प्रस्थापित करता आलेलं नाही. दुसऱ्याच्या नातवाची जबाबदारी मी का घेऊ असं म्हणत त्यांनी सुजय विखेंना काँग्रेस सोडायला लावली, हा देखील इतिहास आहे. त्याच विखेंनी गेल्या वेळी पवारांच्या पठ्ठ्याला पराभूत केलंय, मात्र त्याची भरपाई पवारांनी लगेचच यावर्षी केली. निलेश लंकेसारखा सामान्य कार्यकर्ता त्याला संधी देत पवारांनी खासदार केलं आणि विखेंना पराभूत केलं. आता आणखी एक नगरच्या राजकारणातला महत्वाचा मुद्दा म्हणजे लोकसभेच्या दोन्ही जागांवरील विजय. स्थानिक स्वराज्य संस्थांपासून तर आमदारकी खासदारकीपर्यंत नगरमधील सगळ्या निवडणुका या पवारांशिवाय पूर्ण होत नाहीत.
एकोणीसशे अठ्याहत्तर ला केलेला पुलोदचा प्रयोग असेल किंवा एकोणीसशे नव्याण्णव ला केलेली राष्ट्रवादीची स्थापना असेल, या सगळ्या घडामोडीमध्ये नगर जिल्ह्यातील अनेक मोठे नेते शरद पवारांसोबत राहिले. शरद पवारांना जसा नगर जिल्ह्यावर जिव्हाळा आहे तसाच जिल्ह्यातही पवारांना विश्वास आहे किंवा जिल्ह्यातील लोकांचाही पवारांवरती विश्वास आहे. त्यामुळेच गेल्या वर्षी राष्ट्रवादीत तोडफोड होऊनही व दोन्ही खासदार महायुतीचे असूनही पवारांनी यावेळी नगर जिल्ह्यातील दोन्ही जागांवर आपले उमेदवार निवडून आणले. त्यानंतर नगरच्या राजकारणातील पवारांचा आणखी एक फॅक्टर म्हणजे जामखेडमधला रोहितदादांचा डाव त्यांनी जिंकला होता. राष्ट्रवादीचा रौप्य महोत्सवी मेळावा पवारांनी नगरमध्ये घेतला. शिवाय त्यापूर्वी पक्षाचे अधिवेशनही त्यांनी नगरमध्ये घेतलं. पवारांना नगरकरांवर विश्वास आहे आणि येथील सच्चा कार्यकर्त्यांवर देखील त्यांचा विश्वास आहे. गेल्या वेळच्या विधानसभेचं जर पाहिलं तर केंद्रात मोदी लाट असतानाही पवारांनी आपले सहा उमेदवार निवडून आणले होते. त्यात कर्जत जामखेडला उभा केलेला आपला नातू रोहित पवार यांचा देखील त्याचा समावेश होता. कर्जत जामखेडमध्ये सलग चार टर्म असलेली भाजपची सत्ता पवारांनी उलथून टाकली होती. अगदी परफेक्ट फासेट टाकत पवारांनी आयुष्यातील पहिली निवडणूक लढवणाऱ्या रोहित पवारांना मोठ्या मताधिक्याने निवडून आणलं होतं. आता पवारांचा पहिला उमेदवार देखील जाहीर झाला. मागील विधानसभेला पवारांनी नगर जिल्ह्यात जादूची कांडी फिरवली होती. विधान परिषदेचे उपाध्यक्ष राहिलेले विजय औटी, पालकमंत्री राहिलेले राम शिंदे, माजी मंत्री असलेले अनिल भैया राठोड, माजी मंत्री राहिलेले शिवाजी कर्डिले, तसंच घरामध्ये कित्येक वर्ष मंत्रिपद असलेले पिचड अर्थात वैभव पिचड आणि साखर सम्राट असलेल्या स्नेहलता कोल्हे यांचा पराभव हा केवळ शरद पवारांमुळेच होऊ शकला होता. यावेळी शरद पवारांना महाविकास आघाडीकडून किमान पाच किंवा सहा जागा मिळणार आहे. या सहाही जागांवर पवारांचे पारडे सध्या तरी जड दिसतंय. गेल्याच आठवड्यात अकोल्यात येत त्यांनी अमित भांगरे या तिशीतील युवकावर आपला पहिला डाव लावलाय. आता आणखी एक मुद्दा महत्वाचा आहे, पाच किंवा सहा जागांवर विजयी होण्याचा पवारांचा डाव. आता अकोल्यात येण्यापूर्वी कवठे महाकालचे रोहित पाटील या पंचवीशीतील उमेदवाराला पवारांनी आपला पहिला उमेदवार म्हणून घोषित केलं. त्यामुळे पवारांची रणनीती ठरल्याची चर्चा आहे. येत्या विधानसभेला शरद पवार हे जुन्या चेहऱ्यांपेक्षा युवा चेहऱ्यांवर डाव लावतील असा अंदाज आहे. शरद पवार गटाकडे राहुरीची जागा जाण्याची शक्यता आहे. तेथील आमदार प्राजक्त तनपुरे सत्तेचाळीस वर्षांचे आहेत. शरद पवारांचा युवा नेत्यांवर निवडणूक लढवण्याचा प्लॅन पाहता यावेळी तनपुरेंचं तिकीट फिक्स समजलं जातं. दुसरी जागा कर्जत जामखेडची. येथील आमदार रोहित पवार हे अडतीस वर्षांचे आहेत. त्यांचंही तिकीट फिक्स समजलं जात आहे.
शरद पवारांकडे तिसरी जागा जाणार ती म्हणजे पारनेरची. आता तेथे निलेश लंके हे आमदार होते, मात्र त्यांनी लोकसभेसाठी राजीनामा दिला. निलेश लंकेंचं वय पाहता ते सध्या चव्वेचाळीस वर्षांचे आहेत. पवारांचा युवा चेहऱ्याचा शोध पाहता पारनेरमध्येही चाळीशीच्या आसपास असणाऱ्या राणीताई लंकेंच्या नावाचा विचार होऊ शकतो असं म्हटलं जातंय. शेवगाव पाथर्डीचा विचार केला तर या ठिकाणी शरद पवार गटाचे संभाव्य उमेदवार म्हणून प्रताप ढाकणे यांच्याकडे पाहिलं जातं. आता तेच फक्त पन्नाशीतले आहेत, मात्र त्यांच्यासोबत असलेल्या तरुणांचा संच पाहता त्यांच्याही उमेदवारीवर नक्कीच शिक्कामोर्तब होऊ शकतो. याशिवाय नगर किंवा श्रीगोंद्याची जागाही शरद पवार गटाकडे येऊ शकते. नगरमध्ये अभिषेक कळमकर आणि श्रीगोंद्यामध्ये राहुल जगताप हे दोन तरुण उमेदवार पवारांकडे आहेत. आता यावेळी पवारांचे फासे नेमके कसे पडतात हे देखील येणाऱ्या काळात समजणार आहे. मात्र तरीही विखेंबरोबरच अजित पवार गट अशी दुहेरी लढत यावेळी पवारांना करावी लागणार आहे हे नक्की. महाविकास आघाडीतील जागा वाटपानंतर राष्ट्रवादी, ठाकरे गट व काँग्रेसचे उमेदवार ठरणार आहेत. गेल्यावेळी पवारांना आठ पैकी सहा जागांवर विजय मिळवता आला होता. यावेळच्या विधानसभेला पवार काय करतात हे पाहणं पहिल्यापेक्षा जास्त मनोरंजक ठरणार हे नक्की. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.